ताईंच्याबद्दल सुद्धा भोर तालुक्यामध्ये एका लहान मुलानं काहीतरी वक्तव्य केलं दोन तीन दिवसापूर्वी. ते म्हणले महासंसद रत्न म्हणले असं गल्लीबोळात मिळतो आणि एन जी ओ मार्फत दिले जातात. ते म्हणले गल्लीबोळात मिळतो पुरस्काराने एन जी ओ संस्था देतात. मला त्या बालकाला सांगायचंय, तुझी अवकात तर ग्रामपंचायत सदस्य व्हायची पण नाही आणि तू या महासंसद रत्नाच्या पुरस्काराचं जर का त्या ठिकाणी मूल्यमापन करत असशील तर निश्चितच तुझ्या बुद्धिंगाची कीव मला त्या ठिकाणी येते. आज राजकीयदृष्ट्या जरी तुमचं वैरत्व असलं तरी सुद्धा वयाचं आणि कर्तृत्वाचं भान प्रत्येकाने त्या निमित्ताने त्याच्या वक्तव्यामध्ये ठेवलं पाहिजे. परंतु ही संस्कृती बदलत चालली आणि अशा चुकीच्या पद्धतीनं काम करणाऱ्या आणि चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरून लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीचा खऱ्या अर्थानं निकाल उद्याच्या सात मेच्या निवडणुकीच्या निमित्तानं घ्यायचा आहे.